नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोबाईल डेअरीमध्ये दर चार्ट सेटिंग ही कशी करावी. पहिलं तर आपल्याला यायचं आहे मोबाईल डेअरी सेटिंगमध्ये. त्यानंतर इथे तुम्हाला दुसरं ऑप्शन दिसेल संकलन केंद्र माहिती. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आपले सेंटर निवडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन दिसतील. इथं आल्यानंतर तुम्हाला जसं खाली खाली स्क्रोल कराल तसं इथे रेट चार्ट सेटिंग म्हणून दिसून येईल. पहिलं ऑप्शन म्हणजे दर चार्ट. इथे आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसून येतील. पहिलं म्हणजे चालू, दुसरं बंद. चालू याच्यावर क्लिक करून जर तुम्ही सेव्ह केलं तर तुम्ही जो रेट चार्ट तुमच्या सॉफ्टवेअरला सेट केला आहे तोच रेट चार्ट पूर्ण कस्टमरला लागू होईल. आणि जर तुम्ही बंद याच्यावर क्लिक करून सेव्ह केलात तर तो रेट चार्ट बंद येऊ शकतो. बघून घेऊया ते कसं होईल. पहिल्या पेजवर आल्यानंतर संकलनमध्ये क्लिक करून अधिकच्या चिन्हावर क्लिक करून इथे उत्पादकाचा कोड टाकायचा आहे व त्यांचे LITER, FAT आणि एस एन एफ टाकायचं आहे. तर इथे बघू शकता दर आलेला नाही, कारण आपण तो सेटिंगमधून बंद केलेला आहे. तसं तुम्ही इथे हे सेव्ह देखील करू शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत शिफ्टनुसार दर. यामध्ये जर तुमचा तीन पाच आठ पाच पस्तीसनी सेट असेल आणि तुम्हाला संध्याकाळी एक रुपया जास्तीने लावायचा असेल किंवा सकाळी एक रुपया जास्तीने लावायचा असेल तरी ते तुम्हाला एक रुपया टाकून सेव्ह करायचे आहे. मग तो संध्याकाळी एक रुपया जास्तीने लागू होईल, म्हणजे छत्तीसने लागू होईल. आणि जर तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळी एक रुपया मायनसने लावायचा असेल तर तुम्हाला इथे मायनस एक रुपया टाकून खाली सेव्ह करायचा आहे. त्यानंतर तो एक रुपया मायनसमध्ये लागू होईल, म्हणजेच तुमचा तीन पाच आठ पाच पस्तीस असेल तर तो चौतीसने लागू होईल. अशाच प्रकारे तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळी एक रुपया कमी किंवा जास्त लागू करू शकता. त्यानंतर तिसरं ऑप्शन म्हणजे उत्पादकनुसार दर. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन ऑप्शन दिसतील. पहिलं म्हणजे दर चार्टनुसार. दर चार्टनुसार म्हणजे जो रेट चार्ट तुम्ही मोबाईल डेअरीमध्ये लागू केला आहे तो रेट चार्ट संपूर्ण कस्टमरला लागू होईल. दुसरा ऑप्शन म्हणजे दरनुसार. दरनुसार क्लिक केल्यानंतर तुम्ही दरपत्रकमध्ये दर कमी किंवा जास्त करू शकता. तर कसं करायचं हे आपण पाहून घेऊया. इथं सेव्ह केल्यानंतर होई केल्यानंतर तुम्हाला मेन पेजवर यायचं आहे. मेन पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथे दूध उत्पादकमध्ये यायचं आहे आणि दूध उत्पादक क्लिक करून इथं एडिटच्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, गाईच्या दुधाचा दर. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खूप सारे ऑप्शन दिसतील. पहिलं म्हणजे दरपत्रक. दरपत्रकप्रमाणे म्हणजे तुम्ही जो रेट चार्ट मोबाईल डेअरीमध्ये लागू केलेला आहे तो संपूर्ण कस्टमरला लागू होईल. त्यानंतर दर चार्ट दंड. जर तुम्हाला दरपत्रकमध्ये एक रुपया दंड लावायचा असेल तर तुम्ही इथे एक रुपया टाकून इथे दंड लावू शकता. आणि इथे सेव्ह केल्यानंतर आपण बघून घेऊया ते कसे लागू होईल. तर तुम्हाला संकलनमध्ये यायचं आहे आणि इथे अधिक चिन्ह क्लिक करून उत्पादकाचा कोड टाकायचा आहे आणि इथे LITER टाकून त्याचं FAT एस एम टाकायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता इथे चौतीसनुसार आलेला आहे, म्हणजेच आपण त्याला एक रुपया दंड लावलेला आहे म्हणून तो इथे चौतीस आलेला आहे. तर तुम्ही इथे खाली सेव्ह करू शकता. त्यानंतर तिसरं ऑप्शन म्हणजे दर चार्ट बोनस. जर तुम्हाला दरपत्रकमध्ये एक रुपया बोनस म्हणून द्यायचा असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. जसं की इथे मी एक रुपया बोनस म्हणून देत आहे. इथं ठीक केल्यानंतर इथे सेव्ह केल्यानंतर आपल्याला पुन्हा संकलनमध्ये यायचं आहे. संकलनमध्ये आल्यानंतर इथं अधिक चिन्हावर क्लिक करून परत उत्पादकाचा कोड टाकून इथे LITER आणि FAT टाकायचं आहे. तर इथे बघू शकता इथे छत्तीस दर आलेला आहे, म्हणजेच आपण दरपत्रकमध्ये एक रुपया बोनस म्हणून दिलेला आहे म्हणून तो इथे छत्तीस रुपयांनी दर आलेला आहे. तर तुम्ही इथे खाली सेव्ह करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे चौथा ऑप्शन दिसेल फिक्स दर. जर तुम्हाला काही customer ला फिक्स रेट द्यायचा असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. तर मला इथे पस्तीस रुपयांनी न देऊन तुम्हाला बत्तीस रुपयांनी द्यायचा आहे, तर मी इथे बत्तीस टाकत आहे. इथे ठीक केल्यानंतर इथे सेव्ह करायचे आहे आणि पुन्हा आपल्याला संकलनमध्ये यायचं आहे. संकलनमध्ये आल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे उत्पादकाचा कोड टाकून FAT LITER टाकायचे आहे. तर इथे बघू शकता जसं की मला या customer ला बत्तीस हा रेट द्यायचा होता तर मी इथे फिक्स दर लावून तो बत्तीस इथे केलेला आहे. तर तुम्ही इथे हे खाली सेव्ह करू शकता. त्यानंतर शेवटचा ऑप्शन म्हणजे मॅन्युअल रेट. जर तुम्हाला काही customer ला मॅन्युअल रेट टाकायचा असेल तर तुम्ही इथून टाकू शकता. इथे सेव्ह केल्यानंतर तुम्ही संकलनमध्ये येऊन अधिक चिन्ह क्लिक करून उत्पादकाचा कोड टाकायचा आहे. त्यानंतर जे FAT आणि LITER टाकायचे आहे. तर बघू शकता इथं दर आलेला नाही कारण तो आपण मॅन्युअली केलेला आहे. तर मी इथे मला या customer ला इथे मला चौतीसनी त्यांना मॅन्युअल रेट द्यायचा आहे, तर मी इथे तो देऊन खाली सेव्ह करीत आहे. या प्रकारे तुम्ही दरनुसार सेटिंग करून इथे दर कमी जास्त करू शकता. तर आपण पाहू शकता इथे आपण सहा कलेक्शन केलेले आहेत. पहिलं म्हणजे दरपत्रकप्रमाणे जो आपला पस्तीसनी दर आहे, त्यानंतर मॅन्युअल रेट जो आपण मॅन्युअली रेट टाकून इथे सेव्ह केलेला आहे, आणि त्यानंतर फिक्स दर या customer ला आपण फिक्स दर लावलेला आहे. त्यानंतर इथे आपण दरपत्रकमध्ये एक रुपया बोनस करून लावलेला आहे, म्हणजेच आपला तीन पाच आठ पाच पस्तीस होता पण आपल्याला त्याला आपण छत्तीसने दिलेला आहे. त्यानंतर आपण दरपत्रकमध्ये दंड लावलेला आहे, म्हणजे तीन पाच आठ पाच पस्तीस असेल तर आपण इथे दंड लावून तो चौतीस येऊ शकतो. प्रमाणे दरपत्रकमध्ये दरनुसार सेटिंग करून इथे कमी जास्त दर करू शकता.
त्यानंतर शेवटचं ऑप्शन म्हणजे फॅटनुसार. जसं आपण दरनुसारमध्ये दर कमी जास्त केलं तसंच आपण फॅटनुसारमध्येही करू शकतो. फक्त आपला रेट चार्ट हा फॅटनुसार सेट असला पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये बदल करू शकतो. ह्या प्रकारे तुम्ही मोबाईल डेअरीमध्ये दर चार्ट सेटिंग करू शकता. धन्यवाद.
Mobile dairy software download करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी software download करू शकतो. धन्यवाद.